मित्रांनो नमस्कार, अर्थसंस्कारमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच क्लायंट्सचा प्रश्न असतो की माझ्याकडे दहा लाख रुपये आहेत, ते एफ डी करावी की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करावे? ठीक आहे, तर आपण त्या संदर्भात थोडीशी माहिती घेऊया. एफ डी आणि Mutual Fund ह्याचं कार्य वेगवेगळं आहे, ठीक आहे, किंवा ते इन्स्ट्रुमेंट कशासाठी वापरतात हे आपण बघूया पहिले. एफ डी वापरतात कॅपिटल प्रोटेक्शनसाठी, म्हणजे आपला पैसा सुरक्षित राहायला पाहिजे याच्यासाठी. Mutual Fund कशासाठी वापरतात? आपल्या पैशामध्ये वाढ झाली पाहिजे किंवा वृद्धी झाली पाहिजे याच्यासाठी आपण Mutual Fund वापरतो. ठीक आहे. एफ डीचा जर रेट ऑफ इंटरेस्ट बघितला आपण तर सहा पॉईंट पाच पर्सेंट असतो आणि म्युच्युअल फंडचा जर लाँग टर्मचा रिटर्न आपण बघितला तर तो असतो ॲव्हरेज बारा पर्सेंट. ठीक आहे. आपण जर दहा लाख रुपये एफ डीमध्ये इन्व्हेस्ट केले तर दहा वर्षानंतर त्याचे किती रुपये होतील? एकोणीस लाख रुपये, सहा पॉईंट पाच पर्सेंटने. आणि हेच दहा लाख रुपये आपण दहा वर्षांसाठी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले तर बारा टक्केप्रमाणे याचे होतील एकतीस लाख रुपये. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, महागाई आपल्याला सहा ते सात टक्के प्रत्येक वर्षी वाढत असते. मग एफ डीमध्ये आपले पैसे वाढत नाहीत, आहे तेवढेच राहतात, फक्त ते सुरक्षित राहतात, त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन्स येत नाहीत. म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला बारा टक्के रिटर्न्स मिळतील, पण त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन्स असतील. पण माझ्या माहितीप्रमाणे दहा वर्षाचा टाईम होरायझन म्हणजे मोठा झाला, तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा गुंतवू शकता, काहीही अडचण नाही. ठीक आहे. मग एफ डीमध्ये आपले पैसे वाढत नाहीत, रिअल रेट ऑफ रिटर्न तिथं झिरो असतो आणि म्युच्युअल फंडमध्ये बारा पर्सेंट आपल्याला रिटर्न्स मिळतात. त्यातून जर आपण महागाई वजा केली सहा ते सात टक्के तर पाच टक्के हा आपल्याला रिअल रेट ऑफ रिटर्न आपण म्हणू शकतो. ठीक आहे. आणि कदाचित आपल्याला वीस वर्ष ते पैसे लागत नसतील तर वीस वर्षामध्ये एफ डीमध्ये दहा लाखाचे होतील छत्तीस लाख रुपये वीस वर्षानंतर, आणि तेच दहा लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये वीस वर्षानंतर होतील शहाण्णव लाख रुपये. म्हणजे मित्रांनो साठ लाखांचा फरक पडू शकतो. ठीक आहे. तुमच्याकडे जर इमर्जन्सी फंड असेल आणि तुम्हाला जर अगदी वीस वर्ष दहा लाख लागणारच नसतील तर तुम्ही एफ डीमध्ये पैसे ठेवून काहीही उपयोग नाही आहे. ठीक आहे. तुम्हाला जर पैसा वाढवायचा असेल तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा. तुम्हाला जर पैसा सुरक्षित ठेवायचा असेल तर तुम्ही एफ डीकडे जाऊ शकता. ठीक आहे. जर यासाठी तुम्हाला प्रॉपर financial planning करावं लागेल, तुमचं गोल सेट करावं लागेल, तुमची रिस्क ॲपेटाईट किती आहे हे पाहावं लागेल आणि त्यानुसार तुमचं ॲसेट अलोकेशन करावं लागेल. ठीक आहे. या संदर्भात तुम्हाला investment करायचं असेल किंवा S I P करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही मला मेसेज करू शकता. Thank you.